मृत्यू ठरतो. नाहीतर पुराणामधलं एक पात्र आहे, नाव द्या फक्त, उत्तर द्या फक्त मला. पुराणामध्ये एक व्यक्ती आहे ज्याचा 7 दिवसात मृत्यू होणार होता. नागरे माऊली सोडून कोणी प्रयत्न करा सांगायचा. कोण? नागरे माऊली म्हणजे आपले लोक सोडून, वारकरी लोक सोडून, हा बाहेरच्यांनी प्रयत्न करा. पुराणामध्ये एक पात्र आहे की ज्याचा 7 दिवसात मृत्यू होणार होता. आणखीन सोपं सांगतो, त्यांनी साप घेतला होता आणि ऋषीच्या अंगावर टाकला होता. काही प्रयत्न, काहीच हालचाल नाही, जशी काय हालू नये, चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये, हालती नाही चालती नाही. बरं, मी काय युक्रेन रशियाचं युद्ध नाही सांगू राहिलो तुम्हाला, ते चालू आहे अजून. आता माऊलींचं उत्तर आहे का नागरे माऊलींचं? त्याचं नाव आहे राजा परीक्षिती, ज्याचा 7 दिवसात मृत्यू होणार होता, तो 7 दिवसात मरणार होता. आणि त्यांनी काय श्रवण केलं? श्रीमद भागवत कथा श्रवण केली. मृत्यू वाचवला नाही, पण शेवट गोड झाला. त्यांनी मृत्यू नाही वाचवला, पण शेवट गोड झाला. त्याचा जो मुलगा आहे, राजा परीक्षितीचा मुलगा आहे, त्याचं नाव जन्मेंजय. वा, कोणी सांगितलं? आमच्या वायबाशी माऊलीने सांगितलं का? वा, त्याचं नाव आहे जन्मेंजय. तो जन्मेंजय जो आहेत ना, जन्मेंजय, तो बाप मेल्यानंतर काय म्हणतो माहिती आहे का? नीट ऐका. तो बाप मेल्यानंतर म्हणतो काय? वैशंपायन ऋषी समोर उभा आहे तो. वैशंपायन जे ऋषी आहेत ना, त्यांच्या समोर उभा आहे आणि त्यांना काय म्हणतो माहिती आहे का? माझ्या बापाला अक्कल नव्हती म्हणे. कोण म्हणतं? मुलगा. कोणाची अक्कल काढतोय? बापाची. माझ्या बापाला अक्कल नव्हती म्हणे, माझ्या बापाचा मृत्यू 7 दिवस अगोदर कळला होता, माझ्या बापाने वाचवायला पाहिजे नव्हता. कोण म्हणतं? जन्मेंजय म्हणजे मुलगा. कोणाबद्दल बोलतोय? परीक्षितीबद्दल, म्हणजेच वडिलांबद्दल. तो मुलगा अक्कल काढतोय. आणि बरेच मुलं काढतात बरं का, तरुणपणामध्ये बरेच मुलं अकली काढतात बापांची. खरंय, त्या बापाला अक्कल राहत नाही. जो बाप हाडाचे काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, दिवसाची रात्र करतो, नेत्राचा दिवा करतो, तळ हाताच्या फोडासारखं तुला सांभाळतो, लोकांकडे सालं घालतो, गडी म्हणून राहतो आणि तुला मोठ्या पदावर लावतो. आणि तू मोठ्या पदावर गेला, मोठा झाला की त्याच आई बापाला घराबाहेर काढून हाताखालून काढतो. आणि काय म्हणतो? माझ्या बापाला काय म्हणतो? बापाला अक्कल नाही. खरंय, त्या बापाला अक्कल राहत नाही. जो बाप सख्या भावासंग बांधावरून भांडतो, सेंट्रल जेलला जातो, ती जमीन मुलाची भावाच्या वाट्याला जाऊ नये म्हणून. आणि तो मुलगा काय म्हणतो? काय म्हणतो? बापाला अक्कल नाही. खरंय, त्या बापाला अक्कल राहत नाही. जो बाप सख्या बहिणी संग बोलणं बंद करतो, कायसाठी? का दिवाळीला बहीण येईल आणि 2-5 हजाराला टोला ठेवीन, ते 2-5 हजार रुपये मुलाचे जातील म्हणून तो बाप बहिणी संग बोलणं बंद करतो, किंवा ती बहीण तिसरा वाटा मागील म्हणून तो बाप त्या बहिणी संग बोलणं बंद करतो. आणि हा काय म्हणतो?
बापाला अक्कल नाही. खरे त्या बापाला अक्कल राहत नाही. जो अख्ख्या नातेवाईकाला म्हणतो एखादी गरीबाची बघा बरं का, एखादी गरीबाची बघा बरं का, आपण लाख दीड लाख रुपये देऊन करून टाकू. कोण म्हणतं? बाप. आता त्या बापाना अख्ख्या नातेवाईकाला सांगितलं परभणी बीडची गोयना बघा, लाख दीड लाख रुपये गोयना जाऊ द्या आपण करून टाकू करून टाकू. पण तिकडे जाऊन पण नातेवाईक बघत नाही. तर हाच बाप अख्ख्या नातेवाईकाचे नंबर डिलीट करतो, त्यांच्या संग बोलणं बंद करतो. का? समोर दिसले की त्यांच्याशी नीट बोलत नाही. हा बाप कुणासाठी? त्या मुलासाठी मुलगी नाही बघितली म्हणून. आणि त्याच मुलाला इकडं तिकडं एखादी मुलगी भेटली का तो मुलगा आई बापाला विसरतो. आणि तो मुलगा काय म्हणतो? बापाला अक्कल नाही. खरे त्या बापाला अक्कल राहत नाही. जो बाप तुला सारखं कष्ट करून मोठं करतो आणि तू त्या बापाची अक्कल काढतो, तसा हा जन्मेजय म्हणतो माझ्या बापाला अक्कल नाही. वैशंपायन ऋषी म्हणले बाबा तू बापाची अक्कल काढतोय कारण काय? अहो 7 दिवस अगोदर मृत्यू काढला म्हणे, 7 दिवस अगोदर मृत्यू काढला. माझ्या बापानं वाचवाय पण होता तरी माझ्या बापानं वाचवला नाही, म्हणजे माझ्या बापाला अक्कल नाही. वैशंपायन ऋषी म्हणले जन्मेजया बाळा मृत्यू कोणी वाचू शकत नाही. हा म्हटलं एक काम करा, माझ्या बापाचा किती दिवस अगोदर सांगितला तुम्ही? 7 दिवस. माझा सांगा मी वाचवतो म्हणे. तात्या तुझा सांगू ऐक म्हणे, पण तू वाचवू शकणार नाही. मला सांगा मी वाचवतो म्हणे. तुम्ही नीट ऐका आता तुम्ही सर्व. तुझा मृत्यू ऐक म्हणे, 12 वर्षानंतर तुझ्या राज्यामध्ये घोड्याचा बाजार भरल, भरू नको देऊ. जरी बाजार भरला तरी घोडे पाहायला जाऊ नको. जरी घोडे पाहायला गेले तरी घोडा खरेदी करू नको. जरी घोडा खरेदी केला तरी घोड्यावर बसू नको. जरी घोड्यावर बसला तरी उत्तर दिशेला जाऊ नको. जरी उत्तर दिशेला गेला तर समोर एक भिंत राहील, घोडा ब्रेक मारील, तू खाली पडशील, खाली पडू नको. जरी खाली पडला समोर एक मोठी लोखंडाची पेटी राहील, तिच्याकडे पाहू नको. जरी पेटी पाहिली तिच्याजवळ जाऊ नको. जरी जवळ गेला तरी पेटी उघडू नको. जरी पेटी उघडली त्यातून सुंदर अशी एक स्त्री बाहेर येईल, तिच्याबरोबर लग्न करू नको. जरी लग्न केलं तर तिला बेजगावला ठेव, मोयगावला ठेव, आस्तगावला ठेव, पण तिला काय राज्यावर आणू नको. जरी राज्यावर आणली तिच्या म्हणण्यावर यज्ञ काही करू नको. जरी यज्ञ केला तरी यज्ञाला ब्राह्मण बोलवू नको. जर ब्राह्मण तू बोलवले, समोर ब्राह्मण बसतील आणि ब्राह्मण मंत्र म्हणतील, ते मंत्र म्हणता म्हणता त्या ब्राह्मणांनी रात्रभर एक यज्ञ केलेला राहील नवचंडी नावाचा, आणि त्या यज्ञामुळं त्या ब्राह्मणांना डुकल्या लागतील, ते झोपा घेतील. ब्राह्मण झोपा घ्यायला लागले त्यांच्या रागाना पाहू नको. जरी रागाना पाहिलं त्यांना तू उठवायला जायचा नाही, पण समोर तांब्या राहील, त्या तांब्यातलं पाणी हातात घेऊ नको. पाणी जरी हातात घेतलं तरी पाणी त्यांच्या तोंडावर मारू नको. पाणी जरी तोंडावर मारलं ते पाणी पाणी राहील, पण त्या पाण्याच्या एका एका थेंबाची एक एक तलवार तयार होईल आणि त्या तलवारीना समोर बसले हजारो ब्राह्मण आहे यांचे मुंडके उडतील आणि ते ब्राह्मण मेल्या मेल्या त्यांच्या बायका तुला शाप देतील, राजा पुढच्या 3 मिनिटात तू मरशील.
ऐकताय ना तुम्ही? खरंच ऐकताय ना? पण बापाचा किती दिवस अगोदर होता? 7 दिवस. याचा किती वर्ष अगोदर कळला? 12 वर्ष अगोदर कळला. नीट ऐका, 12 वर्ष उलटून गेले, कारण मला 12च्या आत थांबायचंय. 12 वर्ष उलटून गेले, 12 वर्ष उलटले, मधला कथा भाग दूर करतो. 12 वर्ष उलटून गेले, प्रधान आला, प्रधान सेवक तो काय म्हणतो माहिती का? राजे काही लोक बसले तिकडं आंदोलनासाठी. म्हटले काय साठी? ते म्हणतायत की आम्हाला बाजार भरायचा आहे. राजा म्हटला कशाचा? 12 वर्ष उलटले बरं का. म्हटले कशाचा? ते म्हणताय घोड्याचा बाजार भरायचा आहे. हा प्रधान काय म्हणतो? घोड्याचा बाजार. राजा म्हटला दुसरा कशाचाही भरू दे, पण घोड्याच नको भरू देऊ. प्रधान म्हटला राजे आपल्याला फक्त बाजार भरू द्यायचा आहे, जाऊन पाहायचा नाही. भरले बाजार. लोक येऊन सांगू लागले काय घोडे, काय घोडे, काय घोडे. प्रधान आला, प्रधान सेवक राजाच्या कानात म्हणतो, राजे आपल्याला जाऊन फक्त घोडे पाहिजे, घोडा खरेदी करायचा नाही. राजा आणि प्रधान दोघं निघाले घोडे पाहायला. पाहता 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 लहान लहान मुलं त्या घोड्यावर थापटी मारायची. तो प्रधान काय म्हणतो, राजे आपल्याला फक्त घोडा खरेदी करायचा आहे, घोड्यावर बसायचं नाही आपल्याला. घोडा खरेदी केला, घोडा त्याचा लगाम हातात धरलाय प्रधान आणि राजा तिघं पायी पायी चालले. पायी पायी चालताना प्रधान काय म्हणतो, राजे एवढा क्वालिटी घोडा, एवढा क्वालिटी राजा, पायी पायी चालताना योग्य वाटत नाही, तुम्हाला फक्त घोड्यावर बसायचंय, आपल्याला उत्तर दिशेला जायचं नाही, दक्षिण दिशेला जायला काय हरकत आहे? दक्षिण दिशेला राजा त्या घोड्यावर बसला आणि दक्षिण दिशेला निघाला. लगाम हातात आहे, घोड्यानं 50, 60, 70चा स्पीड घेतला आणि घोड्याचा स्पीड वाढल्यावर लगाम निसटला. राजाच्या हातातला लगाम निसटला, घोड्यानं बाजू वळवली. कोणत्या दिशेला वळाला? कोणत्या? उत्तर दिशेला वळाला घोडा. घोडा उत्तर दिशेला वळाला. 50, 60, 70, 80 स्पीडना घोडा पळत होता आणि पळता पळता पुढे एक मोठी भिंत पाहिली आणि ती भिंत पाहून घोड्याची उंच उडी जाणार नव्हती म्हणून घोड्यानं ब्रेक मारला. ब्रेक मारल्या मारल्या राजा कुठं होता? वरती. वरतून कुठं पडला आता? खाली पडला. राजा खाली पडल्या पडल्या राजानं समोर पाहिलं, काय दिसलं राजाला? तुमच्या पेटी बरोबर लक्षात ये, कारण तुम्हाला माहिती पेटी जे ते आता 2 लाख, 3 लाख, 5 लाख देऊन भेटाना. जे पेटी दे, राजाला वाटलं कशी पाहू बुवा कशी आहे. माझं तरुणांसाठी एक मेसेज आहे, 31 डिसेंबर या दिवशी बरेच तरुण म्हणतात कशी आहे घेऊन पाहू. काय म्हणतात? कशी आहे घेऊन पाहू. मग एकदा घेऊन पाहिली की प्रयत्न करताय कशी सोडून पाहू तरी सुटत नाही. तसं राजाला वाटलं कशी आहे, आपल्याला लग्न करायचं नाही पण कशी पाहू बुवा. राजा पेटीजवळ गेला, पेटी उघडली आणि पेटी उघडल्या उघडल्या पेटीतून सुंदर अशी स्त्री बाहेर आली. ती स्त्री नव्हती, नीट ऐका, त्याचा काळ होती, त्याचा मृत्यू होती. ती बाहेर आल्याबरोबर ती म्हटली माझ्याबरोबर लग्न करा. हा म्हटला आपण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू, भले लव्ह मॅरेज करू, अरेंज नको मनीष भाऊ. ती म्हटली आपण लव्ह मॅरेज करू. हा म्हटला नाही, समाजात मला जगायचं आहे, समाजात मला राहायचं आहे, आणि तुझं लव्ह मॅरेज केलं तर समाजात माझं स्टेटस कमी होईल. म्हटले मग अरेंज मॅरेज करू आपण, कायद्याना कोर्टाना आणि लोकांसमोर लग्न करू. म्हटले बरं ठीक आहे. लग्न झालं, लग्नात मंगलाष्टक झालं. लग्न झाल्यावरती दुसऱ्या दिवशी आपल्याकडे काय असतं?
लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायण असतं ना, दुसऱ्या दिवशी आपल्या त्या दिवशी वरात असते, त्याच्या अगोदर फुलकं असतं. हे मलाही माहित नव्हतं, पण 6-7 वर्षापूर्वी झालं त्यामुळे मला माहिती. ते असं वाटतं दरवर्षी व्हावा म्हणजे लक्षात राहील, म्हणजे त्याच पत्नीबरोबर अंकुश महाराज, पत्नी बदलून नाही, त्याच पत्नीबरोबर व्हावा म्हणजे लक्षात राहतं बुवा. ते म्हणजे ती हळद ताजी राहते, ती जखम ताजी राहते. त्या राजाला वाटलं कशी आहे, उघडून पाहू. तिच्याबरोबर लग्न झालं आणि लग्न झाल्यावर ती म्हटली आपल्याला यज्ञ करायचा आहे, ब्राह्मण बोलवा. हा म्हटला यज्ञ बिज्ञ काही नाही, दुसरं काही करू यज्ञ नाही. ती म्हटली नाही यज्ञ करावं लागल तेव्हा तुमची मी पत्नी होईल. यज्ञासाठी ब्राह्मण बोलवायचे. याला वाटलं आता कुंभमेळा चालू होता आणि तिथले ब्राह्मण सारे तिथं अटकले. पण योगायोगाच्या कानावर खबर गेली होती का त्र्यंबकला पण काही ब्राह्मण आले. मग याला वाटलं फक्त 140 किलोमीटर जायचंय आणि ब्राह्मण घेऊन येऊ. हा रात्री गेला, ब्राह्मणांना घेतलं. ब्राह्मणांनी रात्रभर यज्ञ केला होता, नवचंडी यज्ञ, तो रात्रभर असतो. आणि ते ब्राह्मणांना गेला, विनंती केली माझ्या घरी यज्ञाला चला. ब्राह्मण यज्ञाला आले, ब्राह्मण समोर बसले आणि ब्राह्मणांनी मंत्र म्हणायला सुरुवात केली. तुम्ही नीट ऐका आता, ब्राह्मण मंत्र म्हणतायत. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामकः पांडवाशैव किम कुर्वत संजया दृष्ट्वा तु पांडवानेकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत पश्यन्ता पांडुपुत्राणा माचार्य महती च मुम व्यूढं द्रुपदे पुत्रेण तव शिष्येन धीमता अत्र शूरा महेश्वासा भीम अर्जुन संयुधी योधान विराटस्य द्रुपदस्य महारथ. श्लोक चालू झाले ब्राह्मणांचे. पण तुम्ही माझ्याकडे बघा आता, राजा जन्मेजय त्याची पत्नी कुठे बसेले? त्यांच्या ब्राह्मणांच्या समोर. आता ब्राह्मणांनी रात्रभर कोणता यज्ञ केला आहे? नवचंडी, जो रात्रभर असतो. जसा गोंधळ रात्रभर असतो तसा नवचंडी यज्ञ रात्रभर असतो. आता समजा रात्रभर एखाद्या व्यक्तीनं पाणी भरलं, इथल्या पाणी भरलं, सकाळी जर कीर्तनात बसले तर काय येईल तुम्हाला? झोप येईल किंवा आळस येईल. आणि नेमकी समोर जे ब्राह्मण बसले होते का समोर, हे मंत्र कसे म्हणत होते माहिती आहे का? इकडे बघा माझ्याकडे, ते मंत्र असे म्हणतायत, ओम धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेताय, असे आळस द्यायला लागले ते, असे आळस द्यायला लागले, तोंड वाकडं करायला लागले, आळस द्यायला लागले. राजाचं नेमकी लक्ष गेलं, जन्मेजयचं नेमके लक्ष गेलं. आणि तो म्हणतो एवढे ब्राह्मण आले, यांना एवढे पैसे दिले आणि खुशाली आळस जात आहेत. राग आला त्याला. त्याला सांगितलं होतं भाऊ तुला किती राग आला तरी रागानं त्यांच्याकडं पाहू नको. जरी रागानं पाहिलं तर त्यांना तू यज्ञातून जाऊन उठवू शकत नाही. पण काय कसले उठवायसाठी आपण काय करतो, एखादा व्यक्ती झोपेला असला का आपण काय करतो, <laughs> असं करतो, बरोबर. याला काय वाटलं, यज्ञामध्ये ते ब्राह्मण मंत्र म्हणतायत, यांना डुकल्या लागायला लागल्या. यांनी समोर पाणी होतं तांब्याचं, तांब्यात पाणी होतं. जन्मेजयना पाणी घेतलं हातात, त्याला वाटलं यांना जाऊन न उठवायच्या ऐवजी पाण्यानं उठवू. ते पाणी हातात घेतलं, पाणी तोंडावर मारलं, पाणी पाणीच होतं. पण जाताना एका एका थेंबाची एक एक तलवार तयार झाली. आणि समोर जेवढे ब्राह्मण बसले होते हजारो, त्या ब्राह्मणांचे मुंडके एका क्षणात उडले. त्यांच्या बायका शेजारी बसल्या होत्या. त्यांच्या बायका काय म्हटल्या, राजा पुढच्या 1.5 मिनिटात तू मरशील.
त्याला सांगितलं होतं 3 मिनिटं, पण आता माझ्याकडे वेळ कमी, मी 1.5 मिनिटं करून घेतला. त्याला सांगितलं राजा तू 1.5 मिनिटात मरशील. राजाला 1.5 मिनिटात मरशील म्हणल्यावर राजा घाबरायला लागला, थरकं व्हायला लागलं. वैशंपायन ऋषी मागून आले आणि त्यांनी राजा जन्मेजयाच्या पाठीवर अशी थापट मारली. राजा जन्मेजया, आता कोण मूर्ख आहे, आता कोणाला अक्कल नाहीये? कारण त्यांनी बापाची लय अक्कल काढली होती. बापाचा किती दिवस अगोदर होता? 7 दिवस. आणि याचा 12 वर्ष अगोदर याचा मृत्यूला कळला होता. राजा आता कोणाला अक्कल नाहीये. त्यावेळेस तो काय म्हणतो, नीट ऐका जन्मेजयाचं वाक्य. तो म्हणतो माझ्या बापाला अक्कल नाही असंही नाही आणि मला अक्कल नाही असंही नाही. म्हटले मग आमच्या दोघांचाही शेवट जो झाला तो कसा झाला, जो तुकोबरायला अभिप्रेत होता तसा झाला. अभंगाच्या पहिल्या
याजसाठी केला होता हट्टहास. याजसाठी केला होता हट्टहास. याजसाठी केला होता हट्टहास.
यासाठी केला होता.
हो शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा. हो शेवटचा दिवस आता निश्चिती पावल विसावा. यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा.
एकदा सर्वांनी जोरदार टाळी वाजवा. पहिल्या चरणामध्ये जो अट्टहास राजा परीक्षितीला गरजेचा होता, जो अट्टहास जन्मेजयला गरजेचा होता, तोच अट्टहास तुकोबरायांना गरजेचा वाटला. आणि तुकोबाराय म्हटले, माझ्या जीवनात मी काय केलं, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिस गोड व्हावा. आता अट्टहास या शब्दाचा खरा अर्थ आहे पराकाष्ठा. अट्टहास या शब्दाचा दुसरा अर्थ आहे प्रयत्न. अट्टहास या शब्दाचा तिसरा अर्थ आहे ट्राय, प्रयत्न करणं, विनवणी करणं, आग्रह करणं. देवा एकच इच्छा आहे, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता हा शेवटचा दिवस किती महत्वाचा आहे, किती महत्वाचा आहे. आज मोठ्या बाबा जात आहेत, पण विजू भाऊ असतील, योगेश भाऊ असतील, हा परिवारामध्ये जे करतायत हा अट्टहासच आहे. आमच्या दादांचा शेवटचा दिवस गोड व्हावा. यानंतर आपण काही कार्य करू अथवा न करू, आणि श्राद्ध हे जे कार्य आहेत ना, हे श्रद्धेचं आहे. कारण पिताबद्दल स्कंद पुराणात, पुराण मला आठवण, पण श्लोक असा आहे, पिता धर्म पिता स्वर्ग पिता ही परमम तप प्रियंती सर्व देवता. जर कदाचित देवता प्रसन्न करायची असेल, पितरी प्रियंती सर्व देवता किंवा पितरी सर्व देवता प्रियंती. जर भगवान परमात्मा जर तुम्हाला देवता स्वच्छ करायची असेल आणि प्रिय ठेवायची असेल तर पहिले वडिलांना शुद्ध करा. मग जर तुम्ही वडिलांबद्दल आणि आईबद्दल श्रद्धा असेल तर तुम्हाला कुठं जायची गरज नाही. तेने न जा वे तीर्थासी, तेने न जा
तीर्थासी तेने न जावे, हे तीर्थासी तेने न जावे.
माय बाप केवळासी, वा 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 वा.
जय हो. माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. हेच केलं बरं का या घरानं, हेच केलं. मला माहिती शेवटचा क्षण मोठ्या बाबाचा खूप आजारी क्षणाचा होता. ऑपरेशन झालं पण विजू भाऊ सतत संघ होते, योगेश भाऊ ड्युटी करून संघ होते, मुली सारख्या यायच्या भेटायला, आणि मोठे तर कुठं गेल्याच नाही. शेवटचा काळ मी स्वतः डोळ्यानं बघितलं. तेने न जावे तीर्थासी. हे जर केलं ना, या प्रत्येक कार्यातून उत्तीर्ण होता येतं. बापाच्या कार्यातून जो मुलगा उत्तीर्ण होतो त्याला सुपुत्र म्हटलेलं आहे. आणि कुपुत्र कोण? जो आईवडिलांना जे हवंय ते देत नाही त्याला कुपुत्र म्हटलंय. पण जगतामध्ये तुम्हाला वाईट पत्नी भेटल, वाईट मित्र भेटतील, वाईट मुलं भेटतील, पण वाईट आईबाप कधी जन्माला येत नाही. कुपुत्र जायते क्वचितपि, कुभार्या जायते क्वचितपि, कुमित्र जायते क्वचितपि, पण कुपिता माता न जायते क्वचितपि. वाईट आई आणि बाप कधी जन्माला येत नाही. आईबापांची इच्छा असते मुलांनी मोठं व्हावं, नाव कमवावं, आणि तोच संदर्भ आज या घरात लागतो. मोठ्या बाबांनी खूप कष्ट केले आणि कष्ट करून मुलांचा संसार सुखाचा केला. एवढ्या शेवटच्या क्षणापर्यंत जे हवं होतं, गावात जेव्हा जेव्हा चक्कर मारायची प्रत्येकाला जय हरी नमस्कार, आणि विनोदी स्वभाव होता, प्रत्येकासंग गोड बोलून राहायचं. हा प्रयत्न त्यांचा सार्थक झाला. शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून हा अभंग निवडला आज मी. त्यांचा दिवस शेवटचा गोड झाला. जे तिथे असतील ना आता वरती स्वर्गातून बघत असतील की माझ्या मुलांनी जे करायला हवंय ते करतायत. पत्नीला काहीच कमी नाही केलं, सुनाने काहीच कमी नाही केलं, नातवांनी काहीच कमी नाही केलं, मुलांनी काहीच कमी नाही केलं, मुलींनी काहीच कमी नाही केलं. एवढंच नाही तर नातेवाईक जेव्हा जेव्हा यायचे ना तेव्हा नाव काढायचे. नाही तर बऱ्याच ठिकाणी काय होतं, बऱ्याच ठिकाणी असं होतं, बाईल म्हणे खरं मरता तरी बरे, थुंकोने घर नाशी येले. घरात पत्नी इज्जत देत नाही, मुलं इज्जत देत नाही, सुना इज्जत देत नाही, नातू इज्जत देत नाही, त्यांनी समजायचं तो नरकात आहे. आता या मृत्यूलोकात तो नरकात आहे. स्वर्गाची व्याख्या काय? पुण्यात्मक पुण्य स्वर्गा जाईजे, पापात्मक पापे नरका जाईजे, हे माते जेने पाविजे, शुद्ध पुण्य ते एक, किंवा जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. असे पुण्यवान मुलं जन्माला आणण्यासाठी पण काहीतरी आईची कूस पवित्र लागते. आईची कूस पवित्र असली की ते मुलं पवित्र जन्माला येतात. आज जातायत मोठा बाबा, पण शेवटचा दिवस गोड करून चाललाय.